Tasgaon शहरात चोरट्यांची भीती लक्षात घेता लांडगोल मळ्यातील नागरिकांनी Tasgaon फीडरवरून भगीरथ कनेक्शन जोडून द्यावे अशा मागणीसाठी महावितरणला निवेदन दिले. रात्री अपरात्री लाईट गेल्यानंतर ढवळी फीडरकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही आणि त्यामुळे हे कनेक्शन Tasgaon फीडरला जोडून द्यावे अशी मागणी गेले अनेक दिवस तेथील नागरिक करत होते, पण आजपर्यंत यावरती कोणताही निर्णय घेण्यात आला नाही आणि याचसाठी आज निवेदन दिले गेले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अक्षय चव्हाण व लांडगोल परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. महावितरणचे अभियंता मुकुंद बोयटे यांना याबाबत निवेदन देण्यात आले आणि लवकरात लवकर अर्जावरती विचार करून त्यावरती कारवाई केली जाईल असे मुकुंद बोयटे यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले. ताज्या अपडेटसाठी सडेतोड न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ताज्या ताज्या अपडेटसाठी पाहत रहा Sadetod news. ताज्या अपडेटसाठी सडेतोड न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या अपडेटसाठी सडेतोड न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.